स्वातंत्र्य काळापासूनच उद्योग निर्मितीमध्ये कूपर कंपनीचा लौकिक आहे. भारतातील पहिले डिझेल इंजिन आणि शेतकऱ्यांसाठी नांगर तयार करणारी कूपर कंपनी सर्वत्र प्रसिद्ध आहे. आताही जागतिक पातळीवर इंजिन, इंजिनचे सुटे भाग आणि जनरेटर निर्मितीमध्ये अग्रेसर असणाऱ्या कूपर कॉर्पोरेशन या कंपनीनं Cooper tractor N D C series या कूपर ट्रॅक्टर विभागाचं उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे, रिकार्डो युकेचे ग्लोबल प्रोडक्ट डेव्हलपमेंट डायरेक्टर या बॅगनॉल आणि कूपर कॉर्पोरेशनचे चेअरमन फारुख कूपर आदी मान्यवरांच्या हस्ते झालं. जागतिक तंत्रज्ञान आणि स्थानिक गरजा लक्षात घेऊन तयार केलेला हा कूपर ट्रॅक्टर कृषी क्षेत्रामधील उत्पादन वाढीसाठी आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीस हातभार लावण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. विशेष म्हणजे या ट्रॅक्टरमध्ये dual clutch transmission, power steering आणि अवघ्या तीन मीटर वळण क्षमता यासारखी वैशिष्ट्ये आहेत, असं कूपर कॉर्पोरेशनचे चेअरमन फारुख कूपर यांनी प्रास्ताविक भाषणात सांगितलं.
माझ्या स्वप्नात नव्हतं कधी की मी ट्रॅक्टर बनवणार. माझं शिक्षण झालं शेतीमध्ये. शेतात आम्हाला शिकवलं होतं गाईचं धार कसं करायचं, बैल चुपी कसं करायचं, बैल कसं हाणायचं, नांगर कसं करायचं, पेरणी कसं करायचं, औषध कसं मारायचं, छाटणी कसं करायचं. दिवस मावल्यानंतर आंबाच्या सावलीखाली बसवून आंबा खायचं. पण काय कारण मुलं माझ्या मातोश्री म्हणलं की तुम्हाला एक कारखाना आता चालवायला लागेल. तर आता मी इंजिनियर नाही आणि मला अजून इंजिनियरमध्ये समजत नाही, तरीसुद्धा आम्ही प्रो केलं फॅक्टरी चालवू. त्यावेळेला वीस माणसं होतं आणि वीस माणसं असताना आम्ही म्हणलं फॅक्टरी कसं चालणार. मग आम्ही फाउंड्री खोललं. फाउंड्री खोलल्यानंतर आम्ही कुठेही गेलो तर म्हणलं काम द्या. तर म्हणलं तुम्ही शेतीचं माणसं आहे, तुम्हाला काय काम देऊ. तर माझ्या पत्नी आणि मी लंडनला गेलो आणि अमेरिकाला गेलो. लंडनला आमचं एक प्राध्यापक होतं, त्यांनी आम्हाला शिकवलं फाउंड्री कसं चालवायचं. आणि अमेरिकाला गेलो आणि एक रशने मला फक्त दहा किलोचं ऑर्डर दिलं. आज मला फार आनंद वाटतं की आमच्या कामगारच्या माध्यमातून, आमच्या सप्लायच्या माध्यमातून, आमच्या शासनाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी पंच्याहत्तर हजार टन माल परदेशला पाठवतो.
कूपर कंपनीने बॉयलर निर्मिती, इंजिन पार्ट सोबतच कूपर ट्रॅक्टरची निर्मिती करून उद्योग क्षेत्रामध्ये गरुड भरारी घेतली आहे. भविष्यामध्ये ब्राझीलच्या शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रॅक्टरपेक्षाही दर्जेदार ट्रॅक्टर निर्मिती कूपर कॉर्पोरेशनने करावी, त्यासाठी लागणारी सर्व मदत सदैव करण्यास तयार आहोत, असं अभिवचन कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिलं. कूपर परिवार आणि राजघराण्याचे फार पूर्वीपासून स्नेहपूर्ण संबंध आहेत. कूपर कारखान्याने सातारा या ठिकाणीच उद्योगधंद्याचा विस्तार करण्याचं धोरण अवलंबलंय. त्यामुळे स्थानिक युवकांना रोजगार मिळत असून आता कूपर ट्रॅक्टर विभाग सुरू झाल्यामुळं कृषी क्षेत्रालाही चांगलाच फायदा होणार आहे.
कूपर कॉर्पोरेशनच्या विकासासाठी सदैव आपण प्रयत्न करणार असून सातारा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी कूपर ट्रॅक्टरचा वापर करावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारानुसार लोकल टू ग्लोबल या धर्तीवर स्थानिक नागरिकांनी स्थानिक उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात वापरावं, असं आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केलं.
त्यांच्याबद्दल ते म्हणजे ते स्पष्ट सांगतात, मी सातारच्या बाहेर जाणार नाही, माझं जे काय असेल प्रॉ नवीन कारखाना जो उभा करणार तो मी साताऱ्यातच उभा करणार आहे. हे मला बाहेरच्यांनी कुणी बोलवू दे, कुठेही बोलवू दे, पण मी सातारच्या बाहेर जाणार नाही. मला जे उभा करायचं आहे ते इथंच उभा करायचं आहे. हे प्रेम आपल्या मातीबद्दल, आपल्या शहराबद्दल, आपल्या जिल्ह्याबद्दल जे आज त्यांचं आहे, हे हा अभिमान तुम्हाला आम्हाला सगळ्यांना असला पाहिजे. आणि जसं महेश दादांनी सांगितलंय की आता आपली जबाबदारी आहे की आता आपण सुद्धा म्हणजे जसं ते झालं म्हणजे बी लोकल बाय लोकल, तसं आता आपण पण सगळे कूपरच आहोत, त्यामुळं बी कूपर बाय कूपर अशी आपण सगळ्यांनी भूमिका घेतली पाहिजे. जिल्ह्यामध्ये जो काही ट्रॅक्टर दिसल रस्त्यावर तो कूपरचाच असला पाहिजे, ही मला वाटते सगळ्यांनी घेतली तर नक्कीच इंडस्ट्री ही जिल्ह्यामध्ये वाढेल.
या कूपर कॉर्पोरेशनच्या ट्रॅक्टर विभागाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या चाव्या सुपूर्त केल्या. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.